कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
शहरामधलं ग्रामीण रुग्णालय होणं हे इथल्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेची मोठी अपेक्षा त्या ठिकाणी आहे आणि मोठा सोय आरोग्यविषयक या सर्वसामान्य राहुरी शहरातल्या जनतेची होणार आहे. मी गेले कित्येक वर्ष यासाठी पाठ प्रामाणिकपणे पाठपुरावा करत आहे आणि हे ग्रामीण रुग्णालय हे राहुरी शहरामध्ये व्हावं अशी माझी आग्रहाची भूमिका आहे, कारण की इथे राहणारे जवळपास पन्नास एक हजार लोकवस्ती असेल, शहरातून जाणारा नगर मनमाड सारखा मोठा रस्ता असेल, त्यामुळे अपघातांचं असलेलं प्रमाण बघता या शहरामध्ये हे रुग्णालय व्हावं अशी माझी भूमिका आहे. परंतु आहे त्या जागेमध्ये काही मालकी हक्काचे काही वाद प्रलंबित असल्या कारणानं बऱ्याचशा बैठका मी त्या नगरपालिकेचे अधिकारी आणि ज्यांचे ज्यांचे कुणाचे वाद आहेत अशांना बरोबर घेऊन, पण मोक्याच्या जागी, शहरातली मोक्याची जागा असल्या कारणानं थोड्याशा आम्हाला जास्त वेळा बैठका घेऊन वेगवेगळे प्रपोजल त्या ठिकाणी द्यावे लागले आणि तो जागेचा वाद कुठेतरी जेव्हा संपुष्टात आणण्यात आला त्यावेळी मात्र आमचं सरकार त्या ठिकाणी गेलं आणि नवीन आलेल्या सरकारनं मी इथला स्थानिक आमदार असताना देखील मला असेल किंवा कुणालाही इथल्या राहुरी शहरातल्या कोणाही सर्वसामान्यांना विश्वासात न घेता हे ग्रामीण रुग्णालय शहराबाहेर तीन चार किलोमीटर नेण्याचा त्या ठिकाणी त्यांनी ठरवलेलं आहे. मी या संदर्भात आता विरोधी पक्षाचा आमदार म्हणून विधानसभेमध्ये सातत्याने यावरती आवाज उठवला. मध्यंतरी पालकमंत्र्यांनी देखील विधानसभेमध्ये उत्तर देताना सांगितलं की शहरामध्येच रुग्णालय होणं योग्य आहे, हे विधानसभेत त्यांचं वाक्य आहे आणि या संदर्भात लवकरच मी बैठक तुमच्याबरोबर घेतो असं मला आश्वासित केलं, पण ती काय बैठक घेण्यात आली नाही. आता संपलेल्या नुकत्याच संपलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये आरोग्यमंत्री तानाजी सावंतांसमोर देखील मी हा प्रश्न पुन्हा उपस्थित केला आणि हे रुग्णालय राहुरी शहरामध्ये व्हावं अशी आग्रहाची विनंती त्यांना केली. त्यांनी देखील बैठक लावतो असं मला आश्वासित केलं. त्यांच्याकडे मी बैठकीचा पाठपुरावा केला, ते बैठक त्यांच्या दालनामध्ये पार पडली. त्या बैठकीला खात्याचे आरोग्य विभागाचे सचिव होते, जिल्हा आपले शल्य चिकित्सक जे सिव्हिल सर्जन आहेत ते देखील उपस्थित होते आणि तिथं मंत्री महोदयांनी सर्वांसमोर निर्देश दिले की हे रुग्णालय हे राहुरी शहरामध्येच व्हायला पाहिजे, जागा थोडी कमी असेल तर आपण मॉडेल बदलू, पण मात्र शहरातल्या लोकांच्या सोयीसाठी हे रुग्णालय तिथेच व्हावं असे स्पष्ट निर्देश आरोग्यमंत्र्यांनी माझ्यासमोर त्या ठिकाणी दिले. आणि त्यानंतर हे पत्र देखील माझ्या आपल्याला मी या ठिकाणी दाखवू शकतो. हे झेरॉक्स आहे त्या पत्राची. इथल्या राहुरी ग्रामीण रुग्णालयाचे जे काही मेडिकल ऑफिसर किंवा वैद्यकीय अधीक्षक आहेत त्यांनी पी डब्ल्यू डी कडे पत्रव्यवहार करून सुधारित अंदाजपत्रक आराखडे देखील मागवल्याचं हे पत्र आहे. हे माझं पत्र नाही, हे शासनाच्याच एका विभागाने दुसऱ्या विभागाला लिहिलेलं पत्र आहे. या पत्रामध्ये आमच्या विधान भवनामध्ये झालेल्या मीटिंगचा देखील उल्लेख केलेला आहे आणि त्या मीटिंगच्या ह्याच्यानुसार हे रुग्णालय राहुरी शहरात व्हावं असं त्यांनी स्पष्ट त्या ठिकाणी पी डब्ल्यू डी कडून परत अंदाजपत्रक आराखडे मागवलेले आहेत. आणि मग कुठेतरी हे रुग्णालय शहरात होण्याच्या कामाला एक प्रश सुरुवात त्या ठिकाणी ते आराखडे मागवणे, अंदाजपत्रक मागवणे ही सुरुवात त्या ठिकाणी झाली, याचा मला निश्चितपणे आनंद आहे. त्याचबरोबर राहुरी शहरामध्ये असलेले तहसील कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल आणि इतर प्रशासकीय कार्यालय ही देखील शहराबाहेर नेऊन जाण्याचा घाट सध्याच्या विद्यमान सत्ताधारी मंडळींनी घेतलेला आहे. वास्तविक पाहता महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये इथं अद्ययावत पोलीस स्टेशनची इमारत हे याचा आणि पोलिसांची वसाहत याचा देखील प्लॅन आपण त्यावेळेस तत्कालीन गृहमंत्र्यांपर्यंत नेला होता. आणि या तालुक्यामध्ये फक्त एकच पोलीस स्टेशन आहे, म्हणून दोन पोलीस स्टेशन करण्याचा देखील प्लॅन आपण त्यावेळेस तसा प्रस्ताव आपला महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये वरती गेला होता. पण दुर्दैवानं अडीच वर्षामध्ये नंतर जेव्हा सत्तांतर झालं त्या दुसऱ्या पोलीस स्टेशनचाही प्लॅन बरगडला आणि नवीन इथल्या प्रशासकीय कार्यालयाचा देखील प्लॅन ह्यांनी तो गुंडाळून ठेवला आणि स्वतःचा नंतर प्लॅन शहराबाहेर त्या ठिकाणी केलेला आहे. आणि आमचं यामध्ये कोणालाही विश्वासात घेण्यात आलं नाही. इथला स्थानिक आमदार म्हणून मी असेल किंवा इथले व्यापारी व्यापारी असतील, नागरिक असतील, यांना कुणालाही विश्वासात न घेता ही सगळी प्रशासकीय कार्यालय बाहेर हलवण्याचा निर्णय घेतला. हा अत्यंत दुर्दैवी आहे. मी माझ्यावरती आज काही लोक आरोप करतात की बाबा दबाव आणता वगैरे. मी नंतर हे व्यापाऱ्यांची बैठक घेतली, त्यांना विचारलं की बाबा तुम्हाला हे मान्य आहे का, असं सर्वांची चर्चा करून आम्ही हा निर्णयापर्यंत आलो की बाबा आता हे कार्यालय ही राहुरी शहरामध्ये झाली पाहिजे, म्हणून आम्ही त्या ठिकाणी सर्वांना जाऊन निवेदन दिलं. त्यावरती माजी आमदार आता काय, माजी आमदारांनी गेल्या पाच वर्षात काय कुठं दिसले नाहीत. आता निवडणूक जवळ आली की काहीतरी आपण कुठेतरी पेपरमध्ये आलो पाहिजे, पेपरमध्ये आपला कुठेतरी फोटो दिसला पाहिजे, म्हणून आता ते निवडणूक जवळ आल्यावरती काहीतरी आता स्टेटमेंट देत आहेत की बाबा दबाव आणला. रे दबाव मी कशाला आणेल व्यापाऱ्यांवर? तुमचेच भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष त्या ठिकाणी होते. मी तिथंच सांगितलं की हे ह्याच्यामध्ये आपल्याला काही राजकारण करायचं नाहीये. सर्व पक्षीय लोक निवेदन द्यायला त्या ठिकाणी होते. मग दबावाचं राजकारण कोण करतं हे जनतेला माहिती आहे. आम्ही लोकशाही मार्गाने सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं राजकारण करत असतो. दबावाचं राजकारण आम्ही कधी केलं नाही आणि भविष्यात देखील करणार नाही. आणि आता मात्र तुम्ही दहा वर्ष आमदार असताना त्यावेळेस बस स्थानकाचा प्रश्न तुमच्याकडून सुटला नाही, त्यावेळेस ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न तुमच्याकडून सुटला नाही, त्यावेळेस नवीन तहसील कार्यालय पोलीस स्टेशनचा प्रश्न तुमच्याकडनं सुटला नाही. दहा वर्ष तुम्ही आमदार असताना केलं काय? आम्ही मात्र अडीच वर्षाच्या सत्तेच्या काळामध्ये मात्र ह्या सगळं सर्व गोष्टींची त्या ठिकाणी मान्यता आणली. फक्त ग्रामीण रुग्णालयाच्या जागेचा विषय थोडासा अवघड होता, किचकट होता, त्याच्या सातत्याने बैठका घेतल्या, प्रयत्न केले, प्रामाणिक प्रयत्न केले. असं नाही की आम्ही नुसत्या हाताची घडी घालून बसलो. जे या शहरातल्या तालुक्यातल्या नागरिकांसाठी गरजेचं आहे ते सर्व करण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं जर आमचं सरकार अडीच वर्षामध्ये गेलं नसतं तर आज चित्र काहीतरी वेगळं दिसलं असतं. पण ठीक आहे, भविष्यामध्ये मला खात्री आहे महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळेस मात्र निश्चितपणे या सर्व प्रशासकीय इमारती राहुरी शहरामध्ये आम्ही करण्याचा निर्णय घेऊ आणि ग्रामीण रुग्णालयाची देखील सुसज्ज इमारत, ज्याचं की आता प्रशासकीय फाईल आता पुढे पुढे चाललेली आहे, त्याचं देखील काम भविष्यामध्ये निश्चितपणे मार्गी लागेल. नाही, विरोधक हे शहरात नाही तर या तालुक्यात देखील राहत नाहीत. त्यामुळे या तालुक्याला नेमकं काय गरजेचं आहे, या तालुक्याची मानसिकता काय आहे, या तालुक्यातल्या शहरातल्या लोकांचे प्रश्न काय, त्यांना गरजेचं काय, याच्याबद्दल तळमळ, आत्मीयता किंवा जाणीव हे या विरोधातल्या लोकांना नाही आहेत. बाहेरच्या शेवटी स्थानिक माणसाला इथले स्थानिक प्रश्न काय आहेत, इथल्या स्थानिक तळमळ असण्याचं नेमकं निश्चितपणे आम्हाला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून पुढच्या दहा पंधरा वर्षाचा विचार करून, भविष्याचा विचार करून आपण या तालुक्याला, शहराला नेमकं काय गरजेचं आहे. उद्या मतदारसंघ बदलला की हे बाहेरचे पाहुणे उडून जाणार आहेत, त्यामुळं आम्ही मात्र मला इथंच राहायचं आहे आणि इथल्या लोकांच्या, इथल्या नागरिकांच्या नेमकं गरजेचं काय आहे यासाठी माझे लॉंग टर्म त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत.
ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.